आमदार श्रीजया चव्हाण यांच्या उपस्थितीत खास महिलांसाठी मकर संक्रांत कार्यक्रम संपन्न. मुदखेड शहरातील सुभाषगंज मोंढा येथे दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी शहरात प्रथमच खास महिलांसाठी मकर संक्रांत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच भारूड सम्राट गोविंद महाराज गायकवाड व महिलांसाठी इतर आकर्षक बक्षीस या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या प्रथमतः भोकर विधानसभेच्या माजी आमदार अमिता चव्हाण व भोकर विधानसभेच्या नवनिर्वाचित आमदार ॲडव्होकेट कुमारी श्रीजया अशोक चव्हाण यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व राजमाता जिजाऊ अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले, माता रमाई आंबेडकर, कुसुमताई चव्हाण यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून पुढील कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टी शहर महिला व भारतीय जनता पार्टी मुदखेड यांच्या वतीने करण्यात आले होते.
पण आमच्या यांचा एक स्वभाव खूप गोड आहे. पहा मावशी, पाहायचं तुम्हाला? खाली बसव. आता उठा. पहिले किती गोड स्वभाव. बसाव खाली. आता उठा. बर का महिला मंडळ, नवरा असा पाहिजे, नवरा असा पाहिजे, बस म्हणलं की बसलं पाहिजे, उठ म्हणलं की उठलं पाहिजे, एक तडाखा दिला की डांबरी डांबरीनं पळत सुटलं पाहिजे. हा यांचा स्वभाव मला लई आवडला. पण काय सांगू मावशी तुम्हाला, अहो लग्न झालं, नांदायला गेले, पण अवलाद लय कडू निघाली. कसं पाहतेत पाहिलं? अहो लग्न झालं तसं बघते मावशी, मला सांगा, संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे की नाही? पाहिजे की नाही चांगलं घर? पण काय सांगावं, लग्न झालं तसं बघते साधं राहायला घर सुद्धा नाही. अहो मी म्हणते नसू दे 2 BHK, पण कमीत कमी 1 BHK तरी पाहिजे की नाही? अहो मी म्हणते नसू दे 1 BHK, पण कमीत कमी 1 RK तरी पाहिजे की नाही? पण बघायला तरी काय वाटते का? कसे उभं राहिले बघा, जण का झेडपीला निवडून आणले. बरं का? अहो लग्न झालं तसं बघते साधं मोडकच घर, अहे, मोडकच घर. बरं का मंडळी, मोडकच घर ते सुद्धा भूकंपाच्या आधीच फोडलं. आता उद्या म्हटलं भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसवले असते नाही, यांच्या का डोक्यावर बसवाय.
मला सांगा, किती मोठं घर असू दे मावशी, पण त्या घरामध्ये जर देवाला देवघर नसेल तर घराला किंमत नाही. किती मोठा बंगला असू द्या, त्या बंगल्यासमोर जर तुळशी वृंदावन नसेल तर बंगल्याला किंमत नाही. तसं हे माणसाचं शरीर आहे पहा बरं का. किती मोठं शरीर असू द्या, किती मोठा गडी असू द्या, परंतु त्याच्या अंतःकरणामध्ये जर देवाला जागा नसेल तर शरीराला सुद्धा किंमत नाही. माणूस किती वर्ष जगला याला किंमत नाही. बर, माणूस किती वर्ष जगला याला किंमत नाही, मग त्यानं जगून देवाची भक्ती केली का नाही, समाजाची सेवा केली का नाही, देशाची सेवा केली का नाही, याला फार किंमत आहे बरं का. केरभरी आपलं कारभारी. पण काय सांगायचं, अहो, लग्न झाल्यापासून बघते, मोडकच घर पडकच छप्पर आणि यांच्या देवाला देवघर नाही. म्हणून म्हणते, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. हा दादला नको, नवरा नको, हा दादला नको ग बाई. हा दादला आणि हा नवरा आणि हा ठोंब्या. बस खाली. डॉक्टर, तुम्हाला माझा नंबर एकचा पिंट्या जाऊ का? कुठं बसले? य हंबा य. कसा दिसते माझा अमिताभ बच्चन? कसा दिसते पांढऱ्या मिशाचा दादा कोंडके? कसा बसला बघा ना, का बाबळीच्या खोडावर बसला वर सर. पिंट्या, पिंट्याला हसू नको, पोटातलं येत असत. बरं का मंडळी, हा माझा नंबर एकचा पिंट्या आहे. पहिल्या लॉकडाऊन मधला. आवळून धर, काय होत नाही. बरं का, हा माझा नंबर एकचा कार्ट आहे. पिंट्या, हे बघ आपला पप्पा. पप्पाला टाटा करे बघ. पप्पा म्हण, पप्पा. दुधाचे दात आले नसल्यामुळे हो. आता या ठिकाणी लग्नाला सुरुवात करण्यापूर्वी दोन्ही मामांचा परिचय करून देणं गरजेचं आहे. वर पक्षाचे मामा, वधू पक्ष मामा, तुम्ही पुढे या. हे दिस इज नवरीचं मामा, दिस इज नवरदेवाचं मामा. नवरदेव तुम्ही रिवर्स टाका, मामा तुम्ही फर्स्ट टाका. इकडे या, अलीकडे या. दोन्ही मामांचा परिचय करून देणं गरजेचं आहे. हे माझे मिस्टरांचे मामा आणि हे माझे माझे मामा, काय नाव आहे? राजेश सूर्यवंशी. मामा, तुमचं नाव? गिरीश रेवणवार. दोन्ही मामांचा परिचय असा, हे माझे मामा बरं का, सध्या राहायला भारतात नसतात.
कुठं असतो?
खूप दूर असतात.
कुठं?
हो, माझे मामा सध्या राहायला अमेरिकेला असतात.
काय करतो?
हो ना मामा, तुम्ही फक्त हो म्हणा, बाकीचं मी सांभाळते. माझे मामा राहायला सध्या अमेरिकेला असतात.
काय करतो?
मामांचा तिकडं खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
खूप म्हणजे खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
मामा की नाही तिकडं चपला सांधायला असतात. पण भाचीच्या लग्नासाठी मामा धरून या ठिकाणी आले, धन्यवाद. आणि हे आमच्या मिस्टरांचे मामा. मामांची तब्येत बघितली? तब्येत बघून घ्या. दोनदा कोरोना भारतात आला, पण मामाला टच सुद्धा केलं नाही. मामांच्या तब्येतीकडे बघून कोरोना पळून गेला. मामांना तर कोरोना झालाच नाही, पण त्या कोरोनाला दोनदा मामा जाते. असे आमच्या ह्यांचे मामा आहेत. मामा सध्या राहायला बरं का भारतात नसतात.
कुठं असतो?
मामा सध्या दुबई रिटर्न आहेत मामा. दुबईला राहायला असतात बरं का तिकडं.
काय?
दुबईला मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
मामा की नाही दुबईला, सांगतो मामा, मामा की नाही दुबईला केस फुगे विकायला असतो. पण दोन्ही मामांनी लग्नासाठी विमान बुक केलं, पण घोटाळा असा झाला, विमान पंक्चर झालं, म्हणून दोन्ही मामा हेलिकॉप्टरच्या पंख्याला लटकून इथपर्यंत आले. दोन्ही मामासाठी का सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. आता या ठिकाणी नवरदेवाचा परिचय करून देते. हे तुम्हाला थंडी वाजते का? फ्रेश राहतो मी. तुमचा ट्रॅक्टर बँकेत नाही नेला. हे माझे बरं का होणारे हे, हे म्हणजे कोण? ते, ते म्हणजे कोण? हे काही भारतीय नारी नाव घेत नाही नवऱ्याचं बरं का. हो, पण वेळ आला तर दनादन मारते. तुझं म्हणायचं भारतीय नारी. बरं का, हे आमचे मिस्टर राहायला सध्या, बरं का ताई, राहायला माझे मिस्टर सध्या हाँगकाँगला असतात.
काय करतो?
त्यांचा तिकडं खूप मोठा बिझनेस आहे.
काय?
आमचे हे की नाही तिकडं म्हशी सांभाळायला असतात. पण नवरदेव मुलगा स्वतःच्या पायावर उभा आहे, शेतकरी म्हणून लग्नाला हो म्हणून टाकलं. कारण आज शेतकऱ्याला कोणी मुली देईनात पाहिजे. शेती म्हणले की मुली नको म्हणतात का? अहो, शेतकरी सुद्धा म्हणतोय आमची मुलगी शेतीवाल्याला द्यायची नाही. किती अवघड परिस्थिती झाली पहा. एक सांगतो दादा, मुलीची आई म्हणते मला जावई नोकरीवालाच पाहिजे. पोरला नोकरी असली पाहिजे, ती सरकारी नोकरी असली पाहिजे. मुलगा परमनंट असला पाहिजे, त्याला महिन्याला 2-2.5 लाख रुपये पगार असला पाहिजे, त्याला 3-4 मजली राहायला घर असलं पाहिजे आणि त्या घरामध्ये राहायला कोणी नसलं पाहिजे. त्याला आई नको, बाप नको, बहीण नको, भाऊ नको, फक्त नवरदेव एकला ठोंब्या पाहिजे, बाकी त्याला कोणी राहायला नसलं पाहिजे. आणि शेवटची अट, नवरदेवाला नावाला का होईना पण 40-50 एकर जमीन असली पाहिजे. आणि शेवटची अट, आमची पोरगी शेतामध्ये कामाला गेली नाही पाहिजे. मग 50 एकर मध्ये काही तुझं थडगं बांधायचं का तुमचं समाधी मंदिर उभं करायचं? कशाला पाहिजे मग जमीन? कष्ट करण्याची प्रवृत्ती संपली दादा. म्हणून नेहमी सांगत असतो, मुलगी शेतकऱ्याच्या पोराला द्या. 2 एकर जमीन असू द्या, 1 एकर जमीन असू द्या दादा, फक्त अट एवढीच ठेवा की पोरगा निर्व्यसनी असला पाहिजे. बरं का? मुलींची आई, मुलांचे वडील, ऐका, मुलींचे वडील, पोरगा निर्व्यसनी असला पाहिजे आणि कर्तृत्ववान असला पाहिजे. 1 एकर जरी जमीन असली ना, तो पोरगा जर कर्तृत्ववान असला, निर्व्यसनी असला, तर बघता बघता 5 एकर करील ना, 10 एकर करेल. पण याच्या उलट 50 एकर जमीन आहे पण दारू पितोय, राग केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शेतीवाल्याला मुली द्या, कारण हा शेतकरी या देशाचा नव्हे नव्हे तर या जगाचा राजा आहे दादा. राजेशाही संपली, पण या जगामध्ये फक्त दोनच राजे शिल्लक आहेत दादा. त्या राजाचं राजेपण लोकशाही सुद्धा घेऊ शकली नाही, हिरवून घेऊ शकली नाही. ते म्हणजे एक तर माझे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरं म्हणजे माझा शेतकरी राजा. आज बी तो राजाच आहे, काल तो राजाच होता आणि इथून पुढे तो राजाच राहणार आहे. म्हणून आमचे हे शेतकरी बरं का, पेशाने शेतकरी आहेत, यांची 250 एकर जमीन आहे, ती पण चंद्रावर. चला, लग्नाला सुरुवात करायची आहे. इकडे पाठीमागं मागची मंडळी, अक्षदा आल्या का? अक्षदा पैसे.